काही पोरी पाणी शेंदायला आलत्या. तेव्हा वॉटर सप्लाय नव्हती ना, तेव्हा खालून सप्लाय, बकेटांच्या सप्लाय, पोहरा सप्लाय, पखाल सप्लाय हेच होतं ना. पखालीच होत्या ना तुमच्या लहानपणी, बकेटातून पोहऱ्यानं काढायचं. अशी वॉटर सप्लाय काय का नाही सप्लाय काय नव्हतं सप्लाय. पाणी शेंदायला गेले. पाणी शेंदायला गेल्याबरोबर कुठल्या मुली येत रे? या गावातल्या. कालिदास तुमच्याच गावात आहेत का? हो. ए तू कोणाची पोरगी आहेस ग? असा तो पंडित म्हणला. तर तिनं सांगितलं, हर हर स्मरतम नित्य असत ना, बहुजीव प्रतिपालकम तस्याहं कुलबालिका. हर हर स्मरतम नित्यम बहुजीव प्रतिपालकम, थोडस सांगते, तस्याहं कुलबालिका, मी त्याची पोरगी आहे, माझे बाबा सतत हर हर म्हणते. बहुजीव प्रतिपालकम तस्यहम कुलबालिका म्हणजे मेंढ्या सांभाळणाराची पोरगी. मेंढ्या सांभाळ, ती नाही म्हणली मी मेंढ्या सांभाळणाची. हर हर स्मरतम नित्य, शेळ्याला आणि मेंढ्याला काय म्हणते? हर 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 स्मरतम नित्य बहुजीव प्रतिपालकम तस्यहम कुलबालिका. ती म्हणलीच नाही मी मेंढ्या वळणाराची पोरगी. दुसरी विचारलं तू कोण? आकाले वर्षतम मेघम, आकाले वर्षतम मेघम नाही, वृषारूढो न शंकरा, वृषारूढो न शंकरा, चतुर्मुखो न च ब्रह्मा, आकाले वर्षतम मेघम तस्याहं कुलबालिका. वरी बसतोय पण महादेव नाही, वरी बसतोय पण महादेव नाही, चार तोंड आहेत पण ब्रह्मदेव नाही, आकाशात ढग नाही तरी पाणी पडतंय, त्या देणाराची मी पोरगी. पखाल हाणणारा कोळी, पखालीला किती तोंड? वरचे दोन आणि खालचे दोन, चार. पाणी टाकायचे दोन आणि पाणी टाकायचे दोन आणि पाणी काढायचे दोन, भाऊ चार तोंड, चार चार. हाल्यावर बसणारा शंकर आहे का? नाही. चार तोंड आहेत पण ती पखाल ब्रह्मदेव आहे का? नाही. आणि पखालीचा मुंगा सोडल्यावर आभाळ येऊ द्यावं लागतंय का? मी त्याची पोरगी आहे. हा, कोणाला कमी नाही समजायचं maharaj. हा, तिसऱ्या पोरीला विचारलं, 19 पोरी आहेत ना, तिसरी सांगतो, बाकीचं सांगायला गुत्त नाही घेतलं मी. शहाण्या डॉक्टरनं कधी बी चिठ्ठीवर खाली लिहून दिलं पाहिजे, अजून 5 दिवसाला भेटायला या, नाही तर एकाच चक्रात नीट केल्यावर दवाखाना ऐकावं लागेल ना.
शत्रुमित्र न जानाती, चौर्य कर्म दिने दिने, शत्रुमित्र न जानाती तस्य हमकुल बालिका. सोनाराची पोरगी, सोनाराची, सोनारानं मनी बहिणीला जरी ऐकले तर लाख वगळीतच नाही, लाख भरलेलाच आहे ना. ते त्यानंच पहाड्याल्या पाण्यानं गुळणा केला आणि वापस गेलो. ते म्हणला याच्या गावातल्या पोरी जरी इतक्या संस्कृत पंडित होता तर कालिदास कुठं असेल, चला आपला दिवा वाहटोळीत लागत नाही, आपण आपलं परत चला, परत चला. माणसं मोठी असते. हा नामदेव आहे जी मै हो नामदेव. पिलावत होत. मुक्ताई साहेब बाजूला होते. किती वाजले प्रसाद भाऊ? अरे आपलं 10:30 संपायला पाहिजे होतं ना. हे दुसऱ्याच्या रानात आऊत गेलं ना आपलं राजू, हो असं नाही व्हायला पाहिजे ना ते, आहे का नाही? दुसऱ्याच्या रानात नाही आऊत जावा भाऊ, तुम्ही कवा सांगायचं ना गोवर्धन भाऊ, तुम्ही होय तात्या शेतकरी माणसं आहेत तुम्ही, असं कसं बरं वाटत तुम्हाला? वा वा वा, दुसऱ्याची दाढी जळाली आणि तुम्ही बिड्या पेटवा म्हणजे जमलं कडे मेळ. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
चला मागे या तुळशीरामकडे आलतो मी, मागे 2011 आलतो का रे? फार दिवस झाले त्याला. आणि इथे एकदा आलो, दोनदा आलो इथे. तो पासून या रोड पासून इकडं रस्ताच दिसत नाही. हो दिसत ना, पण तू हिशोबात येत जाय ना. विठाला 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 विठाला. काय ग परी झळकती ना आपलं तुपलं ओळखीती. पिला बोले तो. मुक्ताई साहेब जवळ आल्या. नामदेवा जी आई साहेब काय वाणी हो, जी आई साहेब जी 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 पाच दूध, दूध पाच. एकदा म्हणल्यावर ठीक झालं. नामदेवा तुम्हाला मी सांगते दूध पाजा. ठीक आहे दोनदा. जी गोष्ट अधिकारी व्यक्तीच्या मुखातून तीनदा पडत असती का ती केली तर ठीक, नाही तर पुढच्याचा अपमान केल्याचं पाप लागतंय. मुक्ताई साहेबाच्या मुखारविंदातून वाक्य तिसऱ्यांदा पडलं. नामदेवा मी सांगते दूध पाजा. डोळे नाही रडले, अंतकरण रडत होतो, हृदय रडत होतं, हृदय रडत होतं. आई साहेब दूध पाजण्याची माझ्यात ताकद आहे. माझ्या हाताने विटेवरचा मालक दूध पित, माझ्या हातानं जेवतो सुद्धा. पाषाणाची मूर्ती कापे थरथरा, जीवी भरा भरा नाम्या सवे. हो नामदेवरायनं जीव घातलं होतं. हो केली म्यांघोळ नाही मी ओंगळ, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. देवा मी आंघोळ केली, मी ओंगळ नाही, बास्कळ नाही. जेवा लागतंय. बाबा हाटाला गेलेत, बाजाराला गेलेत, जेव जेव. पाषाणाची मूर्ती कापी थरा थरा, जेवी भरा भरा नाम्या संगे, जेवी भरा भरा नाम्या संगे. नामदेवरायाला नाम्या म्हणायची गिरगावकराची पात्रता नाही, पण अभंगात म्हणून म्हणतोय. काय टप्पर आहे म्हणण्याची. पाजा दूध नामदेवा. अंतकरण रडत होता आईसाहेब, विटेवरचा मालक आमच्या कन्या घुगऱ्या माझ्या हातानं खातोय, दूध का पेणार नाही अप्पा, पण माझ्याकडे दूध आणण्यासाठी पैसे नाहीत. मुक्ताई साहेब म्हणल्या, नामा हे किती दूध सांडलं रे इथं? 125 लिटर दूध सांडलंय, भरा आहे. आई साहेब आपल्या सगळ्यांचे पाय लागलेत ना याला. इथे एक मोठा सिद्धांत आहे. मुक्ताई साहेब म्हणल्या, द्वापार युगात राधेच्या पायाची माती पाण्यात टाकून पेल्यावर याचं पोट राहते, मग आपल्या पाय लागलेलं दूध पेल्यावर याचं पोट दुखत का? ताकद हे राजू, ताकद हे ताकद. काय ताकद असेल नामा, निष्ठेने भजन करणारी माणसं आहेत आपण, ते अधिकारी मोक्षाचे. सामान्य एक वारकऱ्याची ताकद. वारकरी कोण्या जातीत असू द्या, हो का उत्तम चांडाळ, त्याचे पायी माझे कपाळ, पंढरीचे वारकरी त्या अधिकारी मोक्षाचे, किंवा पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी. साध्वी जनाबाईंचं वाक्य. वारकरी कबीर मोमीन लतीफ.